हे प्रदूषण कमी होत जाईल आणि आपल्या वाहन चालक, कंडक्टर होईल. कारण आपण खरं म्हणजे ST आपले महाराष्ट्राची लाईफलाईन आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर रस्ता आणि गाव तिथे ST. महाबळेश्वरमधून गावी तापोळ्याला STने जायचं आणि मग मुक्कामाला एक गाडी थांबलेली असायची, पाहायचो मी, बाबा ही गाडी इथेच राहणार आता. आणि ST यांचं देखील अतिशय ऋणानुबंध आपण पाहिले, जिव्हाळ्याचं नातं पाहिलं. ST म्हणजे आपल्या अशी भावना लोकांमध्ये देखील निर्माण झालेली आहे. तो विकास झाला त्यात खरं म्हणजे STचं देखील पाहिजे. आणि मग मागणी व्हायची, रस्ता नसायचा, त्यामुळे अरे ते आमदारांनी येऊ तिकडे. STला आपण प्रेमाने लाल परी म्हणतो आणि सर्वसामान्यांच्या व विशेषतः ग्रामीण भागाच्या लोकांच्या आयुष्यात ST म्हणजे, आणि हे कुणालाही नाकारता येणार नाही. तर ST मात्र पोचते, हा इतिहास आहे. आणि म्हणून आपल्या ST महामंडळाच्या अधिकारी, कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर यांचं देखील मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की कधी न थकता, न चुकता आणि त्या ठिकाणी या ठिकाणी काम करणारा हा ST कर्मचारी आहे. पण आता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे पंख आपल्याला लाभले आहेत, त्यामुळे हीच ST कात टाकून नव्या युगामध्ये जोमाने वाटचाल करते आहे. आज बघितल्या दोन आहे समोर आणि.